सांगली जिल्ह्यामध्ये जतमध्ये भर दिवसा कौटुंबिक वादातून एकाचा खून. मंगळवेढ्यात अपघाताची मालिका सुरूच, जीपची कामगारांना जोराची धडक, दोघेजण जागीच ठार, तिघेजण गंभीर जखमी. शेतकरी आंदोलन चिघळण्याची शक्यता, आंदोलक रेल्वेने दिल्लीत दाखल होण्यास सुरुवात. नाशिक मालेगाव 12 वर्षांच्या चिमुरड्यानं बिबट्याला कोंडलं, मुलीच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक. नाशिकचे सहाय्यक फौजदार 2500 रुपयाची लाच स्वीकारताना एसीबीच्या जाळ्यात. बारामतीमध्ये लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर बलात्कार करणाऱ्या डॉक्टरवर गुन्हा दाखल. 8 दिवसांच्या बाळाला टाकून दिले शौचालयात, नाशिकच्या पाथर्डी गावातील घटना. गोमांसाच्या संशयावरून पिकअप पेटवली, निफाड तालुक्यातील घटना. पंढरपुरात वकिलांचे घर, वाहने जाळण्याचा प्रयत्न, 7 जणांविरुद्ध गुन्हा. आणि भंडाऱ्याच्या पवनीमधील गोशाळेत चारा पाण्याविना 30 जनावरांचा मृत्यू, पोलिसात गुन्हा दाखल.